ते निश्चितपणाने साहेबांच्या अनुभवाचा फायदा आम्हाला होतोच, कारण आपण बघितलं असेल दोन हजार चौदा सालापासून मी सातत्याने आमदार भास्कर जाधव साहेबांसोबत असतो. अगदी संघर्षाचा काळ असू दे, एखादं कुठलं भूमिपूजन असू दे, एखादं उद्घाटन असू दे, अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमांना मी त्यांच्या जात असतो, अनेक वेगवेगळ्या सभा मी त्यांच्या ऐकत असतो, स्वतः अनुभवत असतो, बघत असतो. आणि नाही जरी म्हटलं तरी थोडंफार त्यांची जी कार्यपद्धती आहे ती मी कार्यपद्धती त्यांची मी बघितली, जवळनं बघितली आणि मला असं वाटतं की ते एक सक्सेसफुल व्यक्ती आहेत आणि एका सक्सेसफुल व्यक्तीला फॉलो करणे हे कधीही चांगलं असतं. आणि म्हणून मी साधारणपणे त्यांची कार्यपद्धत ही निश्चितपणाने बघितली असल्यामुळे मी त्यांना फॉलो करतो. पण मला एका गोष्टीचं भान असतं की आपण एका राजकीय नेत्याचे चिरंजीव म्हणूनच आपल्याकडे, मुलगा म्हणूनच आपल्याकडे लोक बघत असतात. आणि साधारणपणे आजकाल आपण बघता तर सगळ्या सोशल मीडियाच्या कालखंडामध्ये किंवा या काय काय सध्याच्या दिवसांमध्ये राजकीय पुढारी राजकीय नेत्यांच्या पुढाऱ्यांच्या मुलांनी जर का काही चुकीचं केलं तर ते लगेच ट्रोल केलं जातं म्हणा किंवा ते नजरेत येतं म्हणा.
ट्रोल केलं.
आणि म्हणून मी त्या गोष्टीचं नेहमी भान ठेवतो की आज विक्रांत जाधव कोण आहे. आज विक्रांत जाधवला जी काही ओळख मिळाली ती ठीक आहे, नंतरच्या काळामध्ये माझ्या कामाने मला मी मिळवली असेल, पण सुरुवात कोणामुळे झाली, आजही मला कोणाचा मुलगा म्हणून ओळखतो तर आमदार भास्कर जाधव साहेबांचा. मी एखादी चूक केली तर विक्रांत जाधवनी चूक केली म्हणायला कोण तयार होणार नाही, तर ती चूक भास्कररावांच्या मुलग्यांनी केली हे लोक म्हणतील. आणि म्हणून मी एका ह्या गोष्टीचं भान ठेवून असतो की आपल्याला लहान वयामध्ये जबाबदाऱ्या भेटत आहेत, या वयामध्ये आपण काही चूक करायची नाही, हे मी भान ठेवून जाणीवपूर्वक ह्या गोष्टी मी करत असतो. आणि त्याची मला शिकवण ही मला घरातनं पण मिळते. इतर नेत्यांची आपण मुलं बघा, ज्याप्रमाणे ते लोक भाष्य करतात, ज्याप्रमाणे बोलतात, ज्याप्रमाणे थोरामोठ्यांना समोरच्याचं वय बघत नाहीत, अधिकार बघत नाहीत, तो काय पदावर आहे बघत नाहीत आणि ज्या पद्धतीने त्यांच्याबद्दल बोलतात, तर मला नेहमी घरातनं वडील म्हणून आणि एक मार्गदर्शक म्हणून साहेब सांगत असतात, ह्या हे हे तुम्ही करायचं नाही, हे मला तुमच्याकडनं अपेक्षित नाही. आणि म्हणून मी कधीही त्या विषयामध्ये फार जात नाही. एक मॅच्युअर्ड आपण जे शब्द वापरले की आपली जी प्रगल्भता आहे ती प्रगल्भता ही साहेबांबरोबर राहूनच मला कुठेतरी आली.